हा नोटीस 21 नोव्हेंबर 2025ला आला होता. यानंतर नोटिफिकेशन आले तर मी त्वरित त्यावर तुम्हाला माहिती देणार, म्हणून तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलवर क्लिक करून ठेवा. नोटिफिकेशनमध्ये तुम्ही बघू शकता की हा जो नोटिफिकेशन आहे हा पब्लिक नोटीस आहे. State Common Entrance Test Cell मुंबईवरून आलेला आहे आणि हा टेंटेटिव्ह शेड्यूल आहे. यामध्ये चेंजेस होऊ शकतात, बट मी या अगोदरच सांगितलेलं आहे की जर कोणताही इलेक्शन असेल किंवा कोणता बिग इव्हेंट असेल तरच या डेट्स चेंज होणार. इथे बघू शकता की डिपार्टमेंट दिलेला आहे, एक्झामचं नाव आहे, कारण की सर्व एक्झामचं नाव CETच आहे, पण वेगवेगळे सिलेबस असतात. कोणता कॉमर्सचा असतो, कोणता सायन्सचा असतो, तर त्यामध्ये ते दिलेलं आहे. तर हायर एज्युकेशन आहे, इथे टेक्निकल आहे, ओके, हायर एज्युकेशन आहे. तर इथे तुम्ही बघू शकता टेक्निकल एज्युकेशन आहे आणि इथे महाराष्ट्र MHT CET PCM group आणि PCB group. Okay, तर हा जो आहे तो MHT CET PCM, PCM म्हणजे ज्यांना इंजिनिअरिंग करायची आहे ते, आणि PCB, PCB म्हणजे फार्मसी किंवा इतर म्हणजे मेडिकल जे बॅकग्राऊंड असतात त्यासाठी ते PCB exam द्यावी लागते. त्यानंतर BCA, BBA, BMS, BBMला exam द्यायची असेल त्यांच्यासाठी ह्या डेट्स आहेत. तर तुम्ही MBAच्या पण डेट आलेल्या आहे, MBA MMS, तर तुम्ही बघू शकता MBA MMSच्या डेट आहेत 6 April to 8 April ह्या एक्झाम डेट आहे. आणि CET PCM 11 April to 19 April आणि PCB 21 April to 26 April. आणि यामध्ये खूप मोठा बदल झालेला आहे. तुम्ही बघू शकता की त्यांनी दोनदा MHT CET आणि MBA CET इथे दिलेला आहे. जसं इथे MBA CET आहे, ही 6 एप्रिलला आहे. तसेच तुम्ही दोनदा एक्झाम देऊ शकता. तर जी दुसरी एक्झाम आहे ती 9 मे म्हणजे 9 मे, मे महिन्यामध्ये ती एक्झाम सेकंड टाईम होणार. बघा, तुम्हाला दोन्ही एक्झाम द्यायचे आहे. ज्या एक्झाममध्ये तुम्हाला जास्त मार्क मिळतील तो स्कोअर कार्ड म्हणजे मानल्या जाईल.